कदाचित. म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही दोघांनी काम, तिघांनी काम केलं, चौघांनी काम केले, सर्वांनीच काम केलं तुम्ही. आज शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं चाललं आहे, जे समोर येतं आहे, ते पाहिल्यानंतर आपलं शैक्षणिक क्षेत्र उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि मला वाटतं की हे खूप मोठा धोका आपल्या सगळ्या नव्या पिढीला येणार आहे. आणि ती नवी पिढी त्यातून कशी बाहेर पडेल हे मला माहीत नाही. कारण इंजिनिअरिंग, डॉक्टरी हे वगैरे दोन चार हे सोडले तर बाकीचं सर्व शिक्षण कालबाह्य झालं आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तरी ते आपण चालवत आहोत. आपण प्रायव्हेट कॉलेज चालवतो, प्रायव्हेट युनिव्हर्सिटी चालवतो, डीम्ड युनिव्हर्सिटी चालवतो, काही पण चालवतो, काही कशा पद्धतीनं पण. म्हणजे कोणी दारू गाळला तर त्याला गाळू द्यायचा, कोणी स्कॉच पिला तर त्याला स्कॉच पिऊ द्यायचा, अशा पद्धतीनं चाललंय काही पण. कोणाला 1.5 लाख, 2 लाख, 3 लाख पगार आहे, कोण 5,000वरच जगतोय, कोणाला पगारच नाही आणि 8 वर्षे प्राध्यापक म्हणून काम करतोय. इतकी भयानक अवस्था शिक्षण क्षेत्रात आली आहे जी नव्या पिढीच्या भवितव्याशी निगडीत आहे. त्या शिक्षण क्षेत्राचं इतकं वाटोळं कधीही झालं नव्हतं, इतकं वाटोळं आज झालेलं आहे. आणि हे सर्व तुम्ही राजकीय लोकांनी सगळं करून ठेवलेलं आहे. नॉन ग्रँट करणारा आमचा वसंतदादा, मला एकाच गोष्टीवर वसंतदादा आवडत नव्हता, ते नॉन ग्रँट ज्या पद्धतीने त्यांनी सुरुवात केली. वसंतदादांना काही आवड नव्हतं की 4-5 हजार कोटी रुपये देऊन नवीन इंजिनिअरिंग कॉलेज काढणं सोपं होतं, काहीच आवड नव्हतं. आज डीम्ड युनिव्हर्सिटी ज्या पद्धतीने उभे आहेत तेच पेपर काढतात, तेच पेपर तपासतात आणि तेच सर्वांना पास करतात. काय पद्धत असेल बघा. म्हणून मला वाटतं की संसदीय लोकशाहीमध्ये ह्या सर्व प्रश्नांची चर्चा होणं अपेक्षित आहे.